मनोज जरांगेंनी काल हे वक्तव्य केलं होतं. मनोज जरांगे म्हणाले होते की ओबीसीतून मुसलमानांनाही आरक्षण द्या. त्यानंतर आता ओबीसी नेते हे संताप व्यक्त करताना पाहायला मिळालेले आहेत. भुजबळ यांनी वक्तव्य केलंय, जरांगेंचा अभ्यास कमी असल्याचं भुजबळ म्हणाले. मुसलमानांच्या काही घटकांना पंचवीस वर्षापूर्वीच आरक्षण देण्यात आलं असल्याचं भुजबळांनी म्हटलेलं आहे.
मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता.